नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या मनात जो प्रश्न निर्माण झाला आहे त्याच प्रश्नाचं उत्तर आपल्या सर्वांना मिळणार आहे. मग प्रश्न कोणता? तर प्रश्न एवढाच की नोव्हेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार पंचवीसशे पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर नोव्हेंबर महिन्यात काय खरं देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो पंचवीसशे पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर यासाठी कृपया आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहील. तर सामान्य कांदा उत्पादक जो कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. या सवालाच्या अनुसार काय नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो पंचवीसशे पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे ती कांद्याची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. जशी दिवाळी संपणार तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळणार, पण नोव्हेंबर महिन्यात मग या आधारामुळे कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार होणार अथवा नाही. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. नोव्हेंबर महिन्याचा विचार केला तो नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी ही प्रचंड वाढताना दिसणारच आहे, पण त्याचबरोबर कांद्याची निर्यातसुद्धा प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे. कांद्याची निर्यात खास करून बांगलादेशला बऱ्यापैकी वाढणार आहे आणि त्या खालोखाल श्रीलंका आणि नेपाळ. आणि याचबरोबर जर विचार केला तर उन्हाळी कांदा आता संपलाय.
सगळं अवलंबून आहे खरीप कांद्यावरती. आणि आपल्याला माहित आहे खरीप कांदा उत्पादन यंदाच्या वर्षी प्रचंड घटले. याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार, कारण मागणी आणि पुरवठ्यात मोठा गॅप निर्माण होणार आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आणि या प्रचंड तेजीमुळे जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो सुरुवातीला दोन हजार व त्यानंतर पंचवीसशे पार सुद्धा होईल. म्हणजे नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार होण्याची दाट शक्यता इथं आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विकावा की थांबावं, तर लक्षात घ्या, सध्या विक्री नका करू. पंधरा नोव्हेंबर नंतर जर कांदा विक्री केली तर आपल्याला या ठिकाणी कमीत कमी सातशे ते आठशे रुपये प्रति क्विंटल होऊ शकतो फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आतापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र व्यक्त करतो. खूप खूप आभार.